nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
वंचित बहुजन युवा आघाडीचे बुलढाणा जिल्हाध्यक्ष सतीश पवार यांनी आपला जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा दिल्याची माहिती फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून दिली. यावेळी त्यांनी पक्षातील वरिष्ठ पदाधिकाऱ्यांवर अनेक गंभीर स्वरूपाचे आरोप देखील केलेत. वरिष्ठ पदाधिकाऱ्यांकडून प्रकाश आंबेडकर यांच्यापर्यंत चुकीची माहिती पोहोचवली जात आहे. सेटलमेंट करून पदाधिकाऱ्यांना डावललं जात आहे, त्यांना लाचार केलं जात आहे. ज्या उमेदवाराची केवळ आणि केवळ पराभवाची पार्श्वभूमी आहे त्यांना दलाली करून उमेदवारी दिली जात आहे. यासह अनेक गंभीर आरोप सतीश पवार यांनी केले आहेत. त्यामुळे जिल्ह्यामध्ये एकच खळबळ उडाली आहे.
गेल्या काही दिवसापासून मित्र हो, हे पद आणि माझी काम करण्याची पद्धत यामध्ये थोडंसं अंतर येऊ लागलं. जे पक्षातील काही वरिष्ठ पदाधिकारी आहेत ज्यांचं आता सोशल मीडियावर नाव घेणं मी योग्य समजत नाही, किंबहुना कोणाची बदनामी करणं हा माझ्या स्वभावाचा भाग नसल्या कारणाने मी स्वइच्छेनं तो राजीनामा दिला आणि त्या पदातनं मुक्त झालो. लोकसभेला ज्यावेळेस मी प्रक्रिया पाहिली की काही वरिष्ठ पदाधिकारी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची दिशाभूल करतात, चुकीची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवतात, चुकीचे उमेदवार त्या ठिकाणी पोहोचवले जातात, ज्यांचं काहीच वजन नाही, वलय नाही, ज्यांचा हा पराभवाचाच इतिहास आहे, आयुष्यात त्यांनी कधी ग्रामपंचायत सुद्धा जिंकली नाही, अशा लोकांना पुढं केलं जाते. त्या लोकांना समाजाच्या पुढं अचानक उमेदवार व नेतृत्व देण्याचं काम त्या ठिकाणी केले जाते. या ठिकाणी अनेक प्रकारच्या सेटलमेंट्स केल्या जातात आणि या पूर्ण प्रक्रियेमध्ये पदाधिकाऱ्यांना कसं डावललं जातं, पदाधिकाऱ्यांचा कसा वापर केला जातो, पदाधिकाऱ्यांचं नेतृत्व डेव्हलप करायच्या ऐवजी कळत न कळत त्यांच्यामध्ये कसा दलाल निर्माण केला जातो, त्याला कसं लाचार केलं जातं, त्याला किती हतबल केलं जातं, हे या निवडणुकीमध्ये मी पाहिलं. मित्र हो, यांनी माझं मन अतिशय व्यथित झालेलं आहे. मी ज्यावेळेस या निवडणुका जवळून पाहिल्या, प्रत्यक्ष ग्राउंड रिपोर्ट आम्ही घेतले, लोकशाहीच्या दिशेनं जर आपण पाहिलं, लोकशाहीच्या दृष्टीने, तर लोकसभेची निवडणूक ही अतिशय महत्त्वाची आणि देशाचं भवितव्य ठरणारी निवडणूक. अशा निवडणुकीमध्ये केवळ माझा बुलढाणा जिल्हाच नाही तर अनेक ठिकाणी मला असं दिसून आलं की बौद्ध समाजाला कोणत्याच पक्षाच्या नेत्यांनी साधं विचारात सुद्धा घेतलं नाही, कोणत्या मतदारापर्यंत सुद्धा गेले नाही.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.